नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पोह्यांपासून जाळीदार असे डोसे तयार करणार आहोत आणि त्याच्यासोबतच खाण्यासाठी छान अशी चटकदार टोमॅटोची चटणी तयार करणार आहोत. अगदी वेगळी चटणी आहे आणि हे डोसेसुद्धा अगदी जाळीदार होतात. बघू शकाल इथे तुम्ही, अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात. जरूर अशा पद्धतीने करून बघा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. सुरू करूयात. तर इथे कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे, त्यामध्ये एक चमचाभर तेल घालूयात. आता तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचाभर साधारण मी उडदाची डाळ घेतली आहे. तर ही उडदाची डाळ सुरुवातीला आपण घालून घेऊयात. मस्त. तर उडदाची डाळ घालून झाली की मिनिटभर फक्त परतवून घ्यायची. त्यानंतर आता इथे एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर तीन ते चार सुक्या लाल मिरच्या, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे. तर खूप बारीक चिरण्याची गरज नाही आहे. सुरुवातीला आता कांदा घालून घेतला, त्यानंतर सात ते आठ लसूणच्या पाकळ्या, तीन ते चार कोरड्या आपल्या लाल मिरच्या असतात त्या घातल्या आणि एक साधारण एक ते दोन मध्यम आकाराचे टोमॅटो मी असे मोठे मोठे चिरून घेतले ते घालून घेऊयात. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित सर्व. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा फक्त मी यामध्ये साखर घालते. मिक्स करून घेऊयात आणि छान टोमॅटो मऊसूद होईपर्यंत व्यवस्थित मीडियम आचेवरती शिजवून घेऊयात. आता हे टोमॅटो शिजत असतानाच यामध्ये साधारण दोन टेबलस्पून इथे मी डाळवं घेतलेलं आहे. चटणीला एक दाटसर कन्सिस्टन्सी यावी त्यासाठी इथे मी दोन टेबलस्पून डाळवं घालते किंवा पंढरपुरी डाळ असंही याला म्हटलं जातं. तर बघू शकाल टोमॅटो व्यवस्थित आता इथे शिजतायत. आता टोमॅटो व्यवस्थित शिजून झाले, मौसूद शिजल्या गेले. बघू शकाल इथे तुम्ही की आता गॅस बंद करूयात आणि हे संपूर्ण मिश्रण आता सुरुवातीला आपल्याला व्यवस्थित गार करून घ्यायचे. तर आता हे मिश्रण गार व्हायला ठेवून देऊयात, तोपर्यंत आपण डोशांची तयारी करून घेऊयात. तर इथे एक साधारण अर्धी वाटी मी कांद्या पोह्याचे जे पोहे असतात तेच घेतलेले आहेत. आता अर्धी वाटी हे पोहे घेतलेले आहेत आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला सुरुवातीला. हे बघा अशा पद्धतीने. आणि साधारण एक चमचाभर यामध्ये फक्त पाणी ठेवायचे. एका बोलमध्ये काढून घेतले, एक चमचाभर पाणी ठेवायचं आणि दहा मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचे. ठीक आहे. त्यानंतर अर्धी वाटीच इथे बारीक रवा घेतलेला आहे मी. आता हा अर्धी वाटी बारीक रवा सुरुवातीला एका बोलमध्ये काढून घेऊयात. अर्धी वाटीच इथे मी सुकं खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर हे अर्धी वाटी सुकं खिसलेलं खोबरं यामध्ये घालूयात. हे मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आता अर्धी वाटी रवा आहे तर अर्धी वाटीच आपल्याला यामध्ये दही घालायचे. दही तुमचं जेवढं छान आंबट असेल तेवढं त्याची चव छान उतरते. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित.
आता हे भिजवून घेतलेले जे पोहे आहेत तर हे पोहे व्यवस्थित आपले भिजलेले आहेत, बघू शकाल. बोटाने जर दाबले तर इझिली मॅश होत आहेत, म्हणजेच पोहे आपले व्यवस्थित भिजलेले आहेत. तर हे पोहेसुद्धा यामध्ये घालून घेऊयात आणि हाताच्या साहाय्याने व्यवस्थित हे आपल्याला कंबाईन करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. ठीक आहे. त्यानंतर आता इथे मी एक वाटीभर पाणी घेतलेलं आहे. तर यामधलं थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडं पाणी घालायचं आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित एकजीव करायचं. आता अजून यामध्ये हे थोडंसं दाटसर आहे, यामध्ये अजून थोडं पाणी लागणार आहे. तर मी थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित ह्याचं एक बॅटर तयार करून घेते. थोडंसं दाटसर कन्सिस्टन्सीचंच बॅटर आपल्याला ठेवायचं आहे, खूप पातळसर नाही करायचं. तर इथे साधारण आता मला पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि वीस मिनटं बाजूला ठेवून घेऊयात. तोपर्यंत इथे आपलं चटणीचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित गार झालेलं आहे, बघू शकाल. आणि काय सुंदर हे मिश्रण दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण व्यवस्थित आपण काढून घेऊयात. यामध्ये तिखटाचं प्रमाण, मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे करू शकता आणि हे व्यवस्थित बारीक मिक्सरला वाटून घेऊयात. तर चटणी व्यवस्थित बारीक अशी मिक्सरला वाटून घेतली आणि रंग बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. एका बोलमध्ये ही चटणी काढून घेऊयात. मस्त. आता मिक्सरच्या भांड्याला जे लागलेलं आहे त्यामध्ये साधारण दोन ते तीन चमचे यामध्ये मी पाणी घालतीये आणि हे पाणी व्यवस्थित आपल्याला ह्या चटणीमध्ये घालून घ्यायचं आहे. जास्तीचं पाणी अजिबातही जास्ती घालू नका. मिक्सरच्या भांड्याला जेवढं चिकटलेलं आहे तेवढंच फक्त पाणी पुरेसं होतं. आता ते महत्त्वाची स्टेप म्हणजे यामध्ये मी एक चमचाभर मिक्स्ड हर्ब्स घालते आणि चव चटणीची म्हणजे अतिशय सुंदर लागते. त्यानंतर आता यावरती तडका देऊन घेऊयात. तर तडका कढईमध्ये एक चमचाभर तेल गरम होण्यासाठी ठेवलं. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर जिरे, पाव चमचा हिंग घातला आणि एक चमचाभर यामध्ये तीळ घातले. तर ही चुरचुरीत फोडणी या चटणीवरती घालून घेऊयात. मस्त. मिक्स्ड हर्ब्स अजिबातही स्किप करू नका, एकदम अतिशय वेगळी टेस्ट ह्या चटणीची लागते. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि यावरती भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तर चटकदार अशी टोमॅटोची आपली ही चटणी बनवून तयार झाली. कोणत्याही डोशासोबत ही चटणी अतिशय सुंदर लागते. आता हे मिश्रणसुद्धा जे डोशांचं आहे ते आता दाटसर झाले, बघू शकाल इथे तुम्ही. रव्याने व्यवस्थित पाणी शोषून घेतलेलं आहे. अशीच कन्सिस्टन्सी असायला हवी. आता हे संपूर्ण मिश्रण मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आणि व्यवस्थित फाईन आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर बघू शकाल छान असं एकदम फाईन मी हे दळून घेतलेलं आहे. मस्त. आता एका भांड्यामध्ये किंवा एका बोलमध्ये हे मिश्रण काढून घेऊयात. मस्त. आता मिक्सरच्या भांड्याला जेवढं चिकटलंय तेवढंच फक्त तीन ते चार चमचे यामध्ये पाणी घालायचं. जास्तीचं पाणी अजिबातही या मिश्रणामध्ये घालायचं नाही. मस्त. तर आता एकजीव व्यवस्थित मिक्स करून घेऊयात हे सर्व. आता बॅटरची कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे कसं ओळखायचं, तर जो चमचा आहे ना तो उलट्या साईडने त्याचं हे जे मिश्रण आहे तर बघू शकाल अशी लाईन करायची आणि हे दोन्ही पण भाग एकमेकात मिक्स होत नाहीयेत, म्हणजेच बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे.
मिक्स करून घेऊयात आणि व्यवस्थित एका डिरेक्शनमध्येच आपल्याला साधारण दोन मिनटंच फक्त हे व्यवस्थित फिरवून घ्यायचे किंवा मिक्स करून घ्यायचे. एकाच डिरेक्शननी करा, दोन डिरेक्शननी अजिबातही करायचं नाही, ओव्हर मिक्स करायचं नाही. आणि छान असे ह्याचे बबल्स आलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आता गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवला, तेल ब्रश करून घेतलेला आहे. छान व्यवस्थित कडकडीत तवा गरम करून घ्यायचा आणि थोडं थोडं बॅटर यामध्ये घालायचं. अ-, अजिबातही तुम्हाला जास्ती पसरवण्याची गरज पडत नाही, टाकल्या टाकल्या हे मिश्रण पसरल्या जातं आणि मीडियम आचेवरती छान हे आपल्याला खरपूस डोसे असे भाजून घ्यायचेत. तर बघू शकाल काय सुंदर ह्याला जाळी पडतीये, जबरदस्त. आता एक साईड भाजून झाली की पलटवून घेऊयात. वा, काय सुंदर रंग आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. तर अलटपलट करून छान असा हा डोसा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि जाळी बघू शकाल काय सुरेख पडलेली आहे. भाजून झाला की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घ्यायचा, जेणेकरून तो सॉगी होणार नाही. अशाच पद्धतीने सर्व डोसे करून घ्यायचे. बघू शकाल किती सुंदर झालेले आहेत, जाळी किती सुंदर आलेली आहे आणि ह्या चटणीसोबत हे डोसे आपण छान असे सर्व करून घेऊयात. अतिशय सुंदर लागतात ह्या डोशासोबत. ही, ही जी चटणी आहे ती डोशासोबत अतिशय सुंदर लागते. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.